रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन STAR NEWS. दूध उत्पादनात सातारा जिल्ह्यात अग्रेसर होऊ पाहत असलेल्या माण तालुक्याची अवस्था दुष्काळामुळे बिकट झाली आहे. तलाव कोरडे पडले आहेत, विहिरींनी तळ गाठलाय. या दुष्काळी परिस्थितीचा फटका पशुधनाला बसू लागलाय. पाणीच नसल्याने चारा टंचाईचा प्रश्न गंभीर झालाय. त्यामुळे जनावरे जगवणे महाग झाले. त्यामुळे अनेकजण पशुधन विक्रीसाठी बाजारात नेत आहे. याचा परिणाम दूध उत्पादनावर होत आहे. माण तालुक्यात शेतकऱ्यांचा पाण्याचा संघर्ष कायम असून दुष्काळ पाचवीलाच पुजलेला आहे. भौगोलिक विषमतेबरोबरच पर्जन्यमानही विस्कळीत स्वरूपाचे असल्याने चाऱ्याअभावी जनावरे बाजारात विक्रीसाठी आणली जात आहेत. महागडा चारा घेऊन जनावरे जगवण्याची जिद्द बाळगणाऱ्या पशुपालकांना दुधाचे दर घसरल्याने तोटाच होत आहे. त्यामुळे जनावरे विक्री करण्याला प्राधान्य दिले जात आहे. पशुधन वाचवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्यांना चढ्या दराने चारा विकत घ्यावा लागत आहे. ऊस तीन ते साडेतीन हजार रुपये गुंठा, कडवळ मकवान दोन हजार रुपये गुंठा, तर ज्वारीची पेंडी दीड हजार ते अडीच हजारपर्यंत शेकडा भावाने विकत घ्यावी लागत आहे. तर खपरी पेंड सव्वीसशे ते सत्तावीसशे प्रति पन्नास किलो, सरकी बाराशे ते तेराशे अशा दराने विकत घ्यावी लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा जनावरांच्या खाद्यावर मोठ्या प्रमाणात खर्च वाढलाय. Bureau report, seven star news.